दंडवत प्रणाम. मी prabhakar Pawar तथा pawar guruji महानुभावांच्या सर्व कार्यक्रमामध्ये मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो. सर्व सद्भक्तांनो, आपण म्हणत असाल गुरुजी आपले स्थानाचे व्हिडिओ येत नाहीये, आपण आज कुठे आहे? तर आज मी आहे करमाड या ठिकाणी आहे, जिल्हा जालना या ठिकाणी आहे. ज्या ठिकाणी मी आलेलो आहे ही खरं काळाची गरज आहे आणि ती आपण त्यांच्याकडून आपण श्रवण करणार आहे, ऐकणार आहे. आपल्या कार्याचं थोडस परिचय आम्हाला द्यावा. नाव दादा?
बाबासाहेब हरिभाऊ आराध्य.
ताई आपलं नाव?
गीतांजली बाबासाहेब आराध्य.
ठीक आहे, आपण आपल्या कार्याचं थोडस परिचय आम्हाला द्यावा.
ओके, दंडवत प्रणाम. आपल्याकडे गोपाल सोशल वर्क मार्फत आपण काय करतो, माझ्या बिझनेस मार्फत आणि सॅलरी मार्फत जे ट्वेंटी पर्सेंट जे योगदान आहे ते आपण गोरगरीब साधू संत आणि मतिमंद महाविद्यालयांना आजीवन आमरण डोनेट करतोय मी असेपर्यंत. याच्यामध्ये कन्सेप्ट अशी आहे की आपण साधू संतांना किराणा वाटप करताना त्यांच्या दैनंदिन गरजू वस्तू आणि मतिमंदांना ज्या लागणाऱ्या दैनंदिन गरजू वस्तू आणि त्याच्यामध्ये दान करत असताना आपण अन्नदान आणि वस्त्रदान अशा प्रकारे सर्वांना वाटप करतो. यामार्फत माहिती अशी आहे की मी जे डोनेट करतोय त्याच्यामध्ये ट्वेंटी पर्सेंट डोनेट जी सॅलरी आहे माझी ती मी महिन्याला पंचवीस हजार रुपये डोनेट करतो, जेणेकरून पंधरा हजार रुपये मी महानुभाव पंथावर दान करतो आणि पाच हजार रुपये मतिमंद महाविद्यालय आणि त्यांच्या मुलांना खाण्यापिण्याच्या वस्तू अन्नदानामार्फत आणि वस्त्रदानामार्फत दान करतो. या प्रसंगामध्ये माझ्या जीवनामध्ये जेवढे पण साधू संत आयुष्यभर येतील त्यांना मी प्रत्येकी तेराशे रुपयाची जी अन्नदानाची जी किट आहे ती मी माझ्या पद्धतीने माझ्या हिशोबाने वाटप करतोय.
हे कधीपासून चालू केले आपण?
ही माझी कन्सेप्ट जी आहे दोन हजार दोन पासून चालू आहे. यामध्ये वाटप करताना जी मी सुरुवात केली ती ती फक्त पन्नास रुपयापासून होती, आज ती पंचवीस हजार रुपये पर मंथ पर्यंत पोहोचलेली आहे. जशी जशी माझी कालांतराने सॅलरी किंवा माझा बिझनेस वाढत गेला तसं तसं वाटण्याचं दान धर्माचं पर्सेंटेज पण वाढण्यात आलं. त्या पद्धतीने मी माझ्या जीवनामध्ये येणारे जेवढे पण साधू संत आणि मतिमंद मुलं आहेत मी त्यांना त्यांच्या घरापर्यंत जाऊन त्यांना जे लागणारे गरजू वस्तू आहे ते वाटप करण्याचं हाती घेतलेला एक माझा छोटासा उपक्रम आहे.
आणि तुम्ही आतापर्यंत किती लोकांना दिलेलं आहे, किती साधू संतांना वाटप केलेलं आहे?
आता सध्यांतरी साधू संतांना माझ्याकडून जवळपास साडेतेरा ते चौदा लाखापर्यंत जर पैशाच्या स्वरूपात सांगायचं ठरलं तर एवढं वाटप झालेलं आहे. आणि मतिमंदाचं जे मुलं आहेत ते तीन ते चार लाखापर्यंत मी
म्हणजे असे साधू संत किती झाले असेल टोटल? शंभर पन्नास
चार हजार सातशे पर्यंत साधू संत मी तेराशे रुपये किट प्रमाणे वाटप केलेलं आहे.
बापरे बर.
हो,
आणि आपण अशा कुठल्या आश्रम मध्ये देत आहे किंवा कुठल्या साधू संतांना देत आहे तुम्ही?
याच्यामध्ये कसं आहे, आता समजा उदाहरणार्थ मी जिथं राहतो करमाड किंवा जालना, माझ्या सानिध्यामध्ये माझ्या वेळेनुसार बिझनेसच्या किंवा नोकरीच्या वेळेच्या सानिध्यातून मला जे एक दोन दिवस सुट्टीचे भेटतात त्या दिवशी मी काय करतो, माझ्या कारमध्ये वीस पंचवीस ज्या माझ्या किट आहेत ते ठेवतो, त्यांच्यापर्यंत साधू संतापर्यंत गरजू जे आहेत त्यांच्यापर्यंत जातो आणि स्वतःच्या हाताने वाटप करतो.
ओके. ताई, हे कोणापर्यंत गेलं पाहिजे? तुम्ही बऱ्याच ठिकाणी ताईने सांगितलंय की आम्ही जिथं भरपूर काय आहे तिथे देत नाही, खरं तर कोणाला देताय तुम्ही?
ज्याला खरोखरच जो परमेश्वराच्या सान्निध्यात आहे आणि ज्याला खरोखरच गरज आहे की जिथे ज्यांना देणगी जास्त मिळत नाही किंवा त्यांना मूलभूत गरजा त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत अशापर्यंतच द्यावं आणि प्रत्यक्ष त्यांच्या जवळ जाऊन त्यांच्या स्वतःच्या हाताने दान करावं आणि संकल्प जो Mahanubhav पंथाचा विधी असतो तो परिपूर्ण करून आपण ते जर केला तर परमेश्वर नेहमीच आपल्याला सहाय्य करतो.
साहेब. आणि हे तुम्ही दान ज्यावेळेस देता इतरांना त्यावेळेस तुम्हाला काय अनुभव येतो दिल्याचा किंवा तो भेटीचा?
आत्मिक समाधान पण मिळतं आणि
आत्मिक समाधान गरजूंना दिल्याचं.
आणि अजून काहीतरी नवीन करावं वाटतं किंवा आता जे आपण करतोय हे फार कमी आणि फार कमी लोक करतात असं दिसतं, पण याच्यामध्ये अजून आपापल्या पद्धतीने आपापल्या परीने आपापल्या हिशोबानुसार लोकांनी असं योगदान करून पंथाला किंवा आपल्या संप्रदायाला पुढे नेण्याचा प्रयत्न करावा.
करावं असं.
ओके, दंडवत. तर आज मी करमाड या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी जे आहे आराध्य परिवारामध्ये मी सध्या रमलो येथे आणि त्यांचं कार्य पाहून खरोखरच एक कौतुक करावंसं वाटतं. आणि आपल्या महानुभाव पंथामध्ये अनेक संस्था अशा आहेत, आश्रम असे आहेत, मंदिर असे आहेत ज्या ठिकाणी बरंच काही मिळत नाहीये आणि केवळ त्या लोकांपर्यंत हे सर्व जे काही यांचं काही जे दान आहे, अन्नदान असेल, वस्त्रदान आहे, ते मिळावं म्हणून यांचं अहोरात्र दिवसरात्र प्रयत्न चालू असतात. तेवढंच नव्हे तर समाजामध्ये जे असे दुर्बल घटक आहेत त्यांना देखील हे मदत करत असतात. तर सर्व सद्भक्तांना माझी हीच विनंती आहे, सर्व साधू संतांनाही माझी हीच विनंती आहे, आपल्याकडे कोणी जर असे गरजू असेल, काही आश्रममध्ये असेल, काही मंदिरात असेल, त्या लोकांना जर काही मिळत नसेल तर मी आराध्य परिवाराचं ते बाबासाहेबांचं या ठिकाणी नंबर देणार आहे.
हा गोपाल हा गोपाल सोशल वर्क या माध्यमातून ते आपल्यालाही मदत करतील.
सोशल वर्क.
पण मात्र तुम्ही खाली जो आहे तो तुमचा मोबाईल नंबर द्या, मी दादांचा नंबरही देणार आहे, तुम्ही त्यांच्याशी जरूर संपर्क करा, ते आपल्या आपल्या परीने मदत जरूर करतील. दंडवत प्रणाम. आपण कुठे राहायला आहे सध्या? आता
आता आपण जालना जिल्ह्यामध्ये करमाड या गावी आहोत.
करमाड या गावामध्ये आहे. आणि आपल्याला जर संपर्क करायचा असेल तर आपला मोबाईल नंबर?
माझा सोशल वर्क गोपाल सोशल वर्कचा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव चोपन्न चोपन्न पस्तीस छत्तीस.
ओके, नंबर मी खाली देणारच आहे. मग आपण आणखी कुठे बाहेर कुठे देऊ शकता? समजा आपल्या तुम्ही महाराष्ट्रात आहे, एखाद्या लांब ठिकाणी असेल तशाही ठिकाणी देऊ शकता का?
हा, आपले जो कन्सेप्ट आहे आणि जो आपण उपक्रम राबवलेला आहे हा महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर आणि जिथपर्यंत आपल्याला जाता येईल तिथपर्यंत आपण ते देणार आहोत. त्याची कुठलीही सीमा अशी ठराविक नाहीये किंवा चला पन्नास किलोमीटर, शंभर किलोमीटर, पाचशे किलोमीटर असं काही नाही.
हा, जिथे गरजू लोक आहेत, आपले साधू संत आहे, त्यांना ते ज्याही परिसरात असतील, ज्याही आश्रमात मध्ये असेल, इथून जाताना कशाने तुम्ही साहित्य तुमच्या फोर व्हीलर मध्ये घेऊन जाता?
हा, आमच्या कारमध्ये आम्ही सुरुवातीला काय करतो, त्या आश्रमाची किंवा त्या राहत्या परिसराची किती लोकसंख्या आहे ते आम्ही आधी बघून घेतो. त्याच्यानंतर त्या लोकसंख्येप्रमाणे आम्ही आमच्या किट तयार करतो आणि ठरलेल्या वेळेनुसार आम्ही त्यांना कॉल करून पूर्व त्यांना हे करून माहिती देऊन मगच त्यांच्याकडे जातो.
नक्कीच मला देखील खूप आनंद झाला आणि परमेश्वराच्या प्रित्यर्थ जे आहे अशाही पद्धतीने सेवा करणारे अनेक लोक आहे जे लोकांना माहिती नाही. आता हे फक्त माहिती देण्यासाठी मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे सेवेचं कार्य पोहोचावं म्हणून मी या व्हिडिओ मार्फत माहिती देत आहे. आपण मात्र जे गरजू आहेत आपल्या परिसरामध्ये त्यांचा नंबर किंवा खाली पत्ता तुम्ही द्या आणि किंवा दादांशी आपण संपर्क करू शकता. आराध्य सरांना या ठिकाणी सर्व उद्योगपतीच म्हणून समजलं जातं, पण ते कुठे दाखवत नाहीये. त्यांची तळमळ ही आहे की समाजासाठी आहे, महानुभाव पंथीयासाठी आहे, काहीतरी आपण कार्य करावं ही त्यांची तळमळ आहे. अनेक कार्य तर आपल्याला सांगितलेले आहेत. आता भविष्यामध्ये आपलं काय विचार आहे, आणखी काय करावं असं असं?
भविष्यामध्ये आपली स्वप्नपूर्ती अशी आहे गुरुजी, जे की आता आपल्या महानुभाव पंथामध्ये वयोवृद्ध जे आपल्या आश्रमातील लोक असतील, साधू संत असतील, ज्यांच्यावर फार कोणाचं लक्ष नाही दवाखान्यासाठी, मुलांचं कोणाचं किंवा परिवारांचं, अशा लोकांचा आपण जो काही खर्च असतो हॉस्पिटलचा तो वैयक्तिक उचलतो किंवा स्वतः करतो, ज्यांना की फारच गरज आहे.
हम्म.
दुसरी गोष्ट, एखाद्या ठिकाणी फारच कमकुवत एखादे जर जोडपे असतील, त्यांना काही अडचण आली असेल किंवा त्यांचा कुठं काही आकस्मिक मृत्यू झाला असेल तर त्या संदर्भात सुद्धा आपण त्यांच्या स्मशानभूमीपर्यंतचा जो येणारा पूर्ण खर्च आहे तो सुद्धा आपण गोपाल सोशल वर्क मार्फत आपण स्वतः उचलतो. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये अजून काही डेव्हलप करण्याची तयारी चाललेली आहे.
हम्म.
महानुभाव पंथामध्ये मी जे आपण अंत्यविधी करतो हा दफनभूमीमध्ये दफन करतात, त्याच्यासाठी लागणारा जो अंत्यविधीसाठी जी डोली असते ती पण आपण स्टीलच्या बनवून प्रति आश्रमाला वाटप करण्याच्या तयारीमध्ये आहे.
हम्म. हम्म.
अशा उद्देशाने वाटचाल पुढील चालू आहे.
चालू आहे. आपण पाहूया किट मध्ये जे आहे काय काय आहे ते.
तुम्ही दाखवून द्या ना लगेच, दाखवते या बसा, तुम्हीच दाखवा, दाखव तुम्हीच.
हा हा या हा आता याच्यामध्ये जे आहे, हा हे लोगो आहे.
हो, हे आपलं लोगो,
बॅग हीच असते काय?
डिफरंट बॅग असतात पण लोगो हा असतो.
हा लोगो असतो. याच्यामध्ये तेल आहे, हा पावडर आहे, तर काय काय असतं ते दाखवतोय तुम्हाला.
साखर आहे, पत्ती आहे, रेड लेबल आहे,
जे दैनंदिन जीवनामध्ये जे काही आपल्याला आश्रमाला जे लागतात त्या सर्व वस्तू या ठिकाणी आहे. साबण सोड्यापासून सगळंच असं बरंच काही आहे. आणि म्हणून आपण काय करायचं, तात्काळ इथे सरांशी आपण संपर्क करायचा आहे. हं? धन्यवाद.
दंडक.